अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना म्हणलं की सण आणि उत्सवाचा महिना. या महिन्यात आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या देवाचे पूजन हे करतच असतो. आतापर्यंत आपण सोमवार ते शुक्रवार किंवा शनिवारपर्यंत आपण ज्या काही देवांचे पूजन केले ते आपल्याला माहितीच असेल. आता आपण रविवारी कोणते व्रत करायचे, ह्या व्रतामुळे आपले कोणते फायदे होतात याची माहिती पाहणार आहोत. तर हे व्रत अतिशय कमीत कमी वेळेत होणारे आणि आपली संकट दूर करणारे आणि आपलं सर्व इच्छा पूर्ण करणारे, अगदी कमी वेळेत पूर्ण होणारे हे व्रत, याची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक दिवस हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि प्रत्येक दिवशी कोणती ना कोणती उपासना केली जाते. म्हणून दर दिवशी उत्सवाप्रमाणे प्रकाशमान करणाऱ्या सूर्यदेवाची श्रावणातल्या रविवारी पूजा करावी असा शास्त्र संकेत आहे. या पूजेसाठी आपल्याला फार वेळ देखील लागणार नाही किंवा वेगळा काही असा खर्चही करावा लागणार नाही. फक्त आपल्या आवडत्या एका गोष्टीचा त्याग करायचा, म्हणजे आपण जे काही उशिरापर्यंत झोपतो ते त्या दिवशी झोपायचे नाही. आपण सूर्योदयाआधी उठायची आपली तयारी असावी. पूजेचे फळ आपल्याला लवकरात लवकर आपल्याला फळ मिळतेच. या दिवशी आपण आदित्य पूजनाचा अगदी महत्त्वाचा दिवस आहे. आता तर या आदित्य पूजनाचे महत्त्व आणि पूजाविधी कसा करायचा हे आपण आता माहिती करून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार सूर्याला जल दिल्याशिवाय अन्न ग्रहण करणे हे पाप मानले जाते. आपले पूर्वज आपल्याला नेहमी सांगत असे की लवकर निजे लवकर उठे त्याचे आयुरारोग्य लाभे. ही सवय अंगी बाणावी यासाठी सूर्यनमस्कार आणि सूर्याला अर्घ्य देणे या दोन गोष्टींचा शास्त्रात अतिशय विचार करून समावेश करण्यात आलेला आहे. सूर्योदयापूर्वी उठून सूर्याचे स्वागत करावे आणि सूर्याला अर्घ्य द्यावे असा संस्कार देखील आपल्या हिंदू धर्मात दिलेला आहे. जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचे स्वागत करण्याऐवजी झोपून राहणे म्हणजे आपण त्या देवाचा अपमान केलेला सारखंच आहे. या उलट जर आपण लवकर उठून सूर्यदर्शन घेतले आणि सूर्याला अर्घ्य दिले तर आपल्याला नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण होतील आणि आपण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हे देखील आपल्या संस्कारातलाच एक भाग आहे. अलंकारित भाषेमध्ये वेद म्हणतात की संध्यासमयी सूर्याला दिलेले अर्घ्य हे जल वज्र बनून असुरांचा नाश करते. विज्ञानाच्या दृष्टीने असुर कोणते तर पुढीलप्रमाणे मनुष्याला त्रास देणारे असुर आहेत. टायफॉइड, निमोनिया इत्यादी रोग ज्यांना नष्ट करण्याची दिव्य शक्ती सूर्यकिरणांमध्ये असते. अँथ्रॅक्सचे किटाणू जे खूप वर्षाचे शुष्कीकरणामुळे मरत नाहीत ते सूर्याच्या किरणाने एक ते दीड तासातच मर मरतात. उकळत्या पाण्याने देखील मरत नाहीत, परंतु सूर्याच्या प्रभातकालीन साधकांवर सूर्यकिरणे सरळ पडतात.
यामुळे ते जंतू मरून जातात. त्यामुळे आपल्याला जर काही आजार असतील तर आपण सूर्यकिरणांमध्ये बसलो तर ते आजार देखील दूर होतात. याबद्दलचीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण रविवारी हे व्रत करायचे आहे. तर आता आपण पाहूया की सूर्याला अर्घ्य कसे द्यायचे. तांब्याच्या कलशात पाणी भरून घेऊन त्यात लाल फूल आणि अक्षता आणि कुंकू घालायचे आहे. बघा मैत्रिणींनो, लाल फूल, अक्षता आणि कुंकू घालायचे आहे आणि ते पाणी हात उंचावून सूर्याला अर्पण करायचे आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे अर्घ्य देणे शक्य नसेल तर ताम्हण घेऊन पळीत पाणी घेऊन सूर्याकडे बघत ते पाणी आपण डाव्या हाताने उजव्या हातावर सोडायचे आहे आणि मग सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. यानंतर ताम्हणातले पाणी आपण इतर झाडांना घालायचे आहे, म्हणजे तुळस सोडून इतर झाडांना ते ताम्हणातले पाणी आपण अर्पण करायचे आहे. यानंतर आपण पाहूया आता अर्घ्य देताना आपण कोणता मंत्र म्हणायचा. हा मंत्र काही असा: एही सूर्य सहस्रांशो तेजोराशे जगतपते अनुकंप्यम मा भक्त्वा गृहाणार्घ्य दिवाकर. मंत्र पुन्हा सांगते, एही सूर्य सहस्रांशो तेजोराशे जगतपते अनुकंप्यम मा भक्त्या गृहणार्घ्य दिवाकरम. जर तुम्हाला हा मंत्र संस्कृतमध्ये म्हणण्यास काही अडचण येत असेल तर आपण याचा मराठीत अर्थ म्हणजे मराठीत सुद्धा आपण ही प्रार्थना करू शकतो. तर ही प्रार्थना आपण कशी करायची? हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम राहू दे. एवढं तर आपण म्हणू शकतो. सूर्याला अर्घ्य देताना आपण हे म्हणायचं, हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्याबरोबर आमच्यावर तुझी कृपादृष्टी राहू दे. त्याचबरोबर आपण त्यावेळेस सूर्याची बारा नावे घ्यायची आणि सूर्यनमस्कार घालायचा. जर शक्य असेल तर नक्कीच सूर्यनमस्कार घाला, यामुळे आपल्या शरीराचा फायदा होतो. म्हणून रोज सकाळी आपण ही सूर्याची उपासना करायची आहे. आपल्याकडे बघून आपल्या घरातील मुले देखील शिकतील आणि त्याचे संस्कार देखील आपल्या मुलांवर होतील. तर शास्त्रानुसार सकाळी उठून पूर्वेला तोंड करून किंवा संध्याकाळी पश्चिमेला तोंड करून आपण सूर्याला अर्घ्य दिले पाहिजे. पाण्याचा गडू छातीबरोबरच उंच ठेवून आपण सरळ हाताने आणि गडूचा उभा भाग तोपर्यंत पाहत राहायचा की जोपर्यंत पाणी हो-, समाप्त होत नाही. असे केल्याने डोळ्यात आपल्या मोतीबिंदू होत नाही असे सांगितले जाते. लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे आपण सूर्याला अर्घ्य देताना हात उंचावूनच दिलं पाहिजे आणि आपल्या शा छातीबरोबर ठेवून आपण उंच हात करूनच आपल्याला पाणी दिलं पाहिजे. खाली वाकून किंवा खाली हात करून आपण सूर्याला अर्घ्य अजिबात द्यायचं नाही. आणि आपण जे काही अर्घ्य देतो ते देत असताना आपण सूर्याचा मंत्र म्हणायचा आणि सूर्याची बारा नावे देखील घ्यायची. सूर्याला अर्घ्य देताना आपण तांब्याच्याच भांड्याचा वापर करायचा आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे जर आपण हे व्रत केले तर आपल्या नक्कीच इच्छापूर्ती मनोकामना पूर्ण होतील. तर मैत्रिणींनो, नक्कीच या रविवारी हे व्रत करा आणि आपल्याला देखील सूर्य भगवानांचे आशीर्वाद मिळतील. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.